नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. यंदाची होळी ही खूप छान आहे, खूप शुभ आलेली आहे. तर जे विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी तर होळीचा दिवस हा फारच चांगला आहे. जर ज्यांच्या घरामध्ये नेहमी धनहानी होत असेल, काही कारणाचं काहीही कारणाने पैसा टिकत नसेल, तर होळीच्या दिवशी करायचा प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला हवा, कारण व्हिडिओमधील अचूक अशी माहिती तुम्हाला समजण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदाची होळी हा खूप काही घेऊन आलेली आहे. प्रत्येकांच्यामध्ये आपली इच्छा असते की माझा विवाह व्हावा, मला चांगला जोडीदार मिळावा, पण काही ना काही कारणास्तव आपला विवाह मोडत असतो. असे जगामध्ये भरपूर संख्या आहे की विवाह होता होता मोडतो किंवा त्यांचा विवाहामध्ये खूप काही अडचणी येतात. मग अशा वेळेस आईवडिलांना टेन्शन येते की कसं करायचं, काय करायचं. मुलगा तर खूप शिकलेला आहे, शेतीवाडी आहे, मुलगी सुंदर आहे, चांगली जॉब करते, पण मनासारखे स्थळ भेटत नाही आणि विवाह देखील जुळून येत नाही. तरच मग मी ह्यासाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला होळीच्या दिवशी करायचे आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचे आहे, होळीच्या दिवशी सकाळी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जायचे आहे आणि हे सर्व शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. शिवलिंगाला सांगायचे आहे, माझे विवाह लवकर जुळून येऊ दे, मला मनासारखा जोडीदार मिळू दे, अशी भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. नंतर होळीचे घरी येऊन दर्शन घ्यायचे आहे. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करायची आहे आणि असे रोज रंगपंचमीपर्यंत ही क्रिया करायची आहे. पहा, तुम्ही जर भक्तिपूर्वक ही प्रक्रिया रोज रंगपंचमी येऊसपर्यंत केला तर तुमचा विवाह नक्कीच जुळून येणार, ही शंभर टक्के खात्री आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून पहा. हा उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. होळीच्या दिवसापासून ते रंगपंचमी येऊसपर्यंत करायचा आहे. तर मैत्रिणींनो, दुसरे एक कारण म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी जर धनहानी होत असेल, घरात कितीही पैसा असेल पण तो पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असेल, पैसा टिकतच नाही, तर अशा वेळी आपल्याला खूप त्रास होत असतो, पैसे कसे मिळवायचे हेच कळत नाही. पैसा घरात टिकून राहण्यासाठी मी आज आणखीन एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा प्रभावी उपाय असा आहे की होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे व द्विमुखी दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये अकरा काळे उडीद टाकायचे आहेत व यावेळी प्रार्थना करायची आहे आणि म्हणायचे आहे, हे लक्ष्मी माता, माझ्या घरामध्ये अशीच टिकून राहा, माझा पैसा घरामध्ये टिकून राहू दे, अशी मनोभावी प्रार्थना करायची आहे. व जेव्हा तो दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकायचे आहे. हे काम तुम्ही पूर्ण श्रद्धेने केले पाहिजे. कोणतेही काम अगदी भावपूर्ण श्रद्धेने केले, निर्मळ मनाने केले तर ते काम पूर्ण होऊन उत्तमच होणार ह्याची खात्री आहे. म्हणून सांगते, कोणतेही काम भावपूर्ण श्रद्धेने करायचे आणि त्याचे चांगलेच फळ घ्यायचे. श्री स्वामी समर्थ. तर हे दोन प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करून पहा आणि आपला विवाह देखील जुळून येईल आणि आपली धनहानी देखील होणार नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका.